नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. भाजपा शिवसेनेत तणाव, शिवसेनेपुढे कोणाचीही दहशत चालत नाही, मंत्री शंभूराज देसाईंचा मित्रपक्षांना इशारा. काँग्रेसला 2047 पर्यंत सत्ता नाही, चंद्रशेखर बावनकुळेंची जोरदार टीका, म्हणाले काँग्रेस नेत्यांमध्ये परस्पर संवाद कमी, मालकासारखे बोलू नका, नाना पटोलेंची टीका. अजित पवारांच्या वक्तव्यावर आक्रमक. आणि मुंबईत 11 लाख दुबार मतदार असल्याचा काँग्रेस आमदार ज्योती गायकवाड यांचा गंभीर आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा येथे शासकीय हमीभाव खरेदी केंद्रातील प्रत्यक्ष खरेदीचा शुभारंभ आज रविवार दिनांक 23/11/2025 रोजी सभापती किरण शिंदे पाटील यांच्या हस्ते झाला. यासाठी आमदार सुरेश धस यांनी पुढाकार घेतल्याने हे केंद्र सुरळीत सुरू होऊन प्रत्यक्ष खरेदीपर्यंत पोहोचल्याचे स्थानिक शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली अप्पा जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशनच्या वतीने हे केंद्र सुरू करण्यात आले असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी पत्रकार रियाज शेख, व्यवस्थापक प्रकाश वीर लामजे यांच्यासह सर्वप्रथम सोयाबीन विक्री करणारे शेतकरी श्री राजेंद्र काशीद, मुकुंद नागरगोजे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सभापती किरण शिंदे पाटील यांनी शेतकऱ्यांनी शासकीय हमी भावाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले.
लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट कमिटी काम करत असून कृषी उत्पन्न बाजार समिती पाटोदा या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या हमीभावाला प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात आम्ही आज करत आहोत. गेल्या 15 दिवसापूर्वी आमदार सुरेश अण्णा धस यांनी एका उद्घाटन प्रसंगी शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की मी शेतकऱ्याचं नुकसान होऊ देणार नाही आणि त्यांचा जो माल आहे सोयाबीन, उडीद, तूर हा माल हमीभावात खरेदी केला जाईल. यासाठी the Maharashtra state co-op marketing फेडरेशनच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य माऊलीआप्पा जरांगे यांच्या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आज हमी भाव केंद्र आम्ही प्रत्यक्षात सुरू करत आहोत. सोयाबीन या पिकाला यावर्षी राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं 5328 रुपये हा दर दिलेला असून आणि मुगाला 8768 हा दर निश्चित केलेला आहे. उडीद या पिकाला 7800 हा दर दिलेला आहे. पाटोदा तालुक्यातील आणि परिसरातील शेतकऱ्यांनी हमीभाव केंद्रासाठी नोंदणी आणखी जास्तीत जास्त करण्यात यावी. आपला माल या ठिकाणी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न केला जाईल. शेतकऱ्याची या ठिकाणी पिळवणूक होणार नाही, शेतकऱ्यांची कुठली गैरसोय होणार नाही. या दृष्टीनं फेडरेशन आणि आम्ही मार्केट कमिटी लक्ष देऊ. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की नोंदणी केली नसेल तर आपली नोंदणी करावी आणि जे लोकनेते आमदार सुरेश अण्णा धस यांनी शेतकऱ्याला दिलेला शब्द आज प्रत्यक्षात पूर्णत्वात येत आहे. याबद्दल लोकनेते आमदार सुरेश धस यांचे सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी आभार मानतो.
युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून बीड नगर परिषद अध्यक्षपदासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा प्रदेशाध्यक्ष श्री पप्पू कागदे यांना उमेदवारी देण्याचे जवळपास शिक्कामोर्तब झाले होते. तशा प्रकारचे वृत्त देखील सर्वच वर्तमानपत्रात छापून आले आणि कागदे यांच्या रूपाने बीडच्या शिवछत्र परिवाराने सर्वात तगडा उमेदवार दिल्याचे बोलले जाऊ लागले. त्यामुळे पप्पू कागदे यांनी आजपर्यंत सर्व जातीपातींना व सर्व धर्मांना सोबत घेऊन केलेल्या सामाजिक कार्याची एक प्रकारची पावतीच मिळाली अशा प्रतिक्रिया सामान्य जनतेतून ऐकण्यास मिळू लागल्या. परंतु ऐनवेळी पप्पू कागदे यांना डावलून बीड येथील संपादक शेख मुजीब यांच्या सासूबाई प्रेमलता पारवे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे शिवछत्र परिवाराने केवळ पप्पू कागदे यांचाच नव्हे तर संपूर्ण आंबेडकरी जनतेचा अपमान केल्याची भावना समाजामध्ये निर्माण झाली. नाराज झालेल्या पप्पू कागदे यांनी आंबेडकरी चळवळीतील सर्व प्रमुख संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन शिवछत्र परिवारावर तोफ डागली आणि या निवडणुकीत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पराभूत करून बीडच्या पंडितांची राजेशाही वेशीच्या बाहेर फेकून द्या असे आवाहन आंबेडकरी जनतेला केले. त्यानंतर आमदार_विजयसिंह_पंडित यांनी झालेल्या चुकीबद्दल पप्पू कागदे यांची जाहीर माफी देखील मागितली. परंतु अशातच एक महत्त्वाची घडामोड घडली. गेवराई नगर परिषद निवडणुकीतील भारतीय जनता पार्टीचे पॅनल प्रमुख तथा युवा नेते बाळराजे पवार यांनी शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी बीड येथे पप्पू कागदे यांच्या कार्यालयात येऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान त्या दोघांमध्ये काय संवाद झाला असेल याबाबत मोठा तर्कवितर्क लावला जात असून या भेटीचा गेवराईमध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी निश्चितच मोठा फायदा होणार, तर दुसरीकडे या भेटीमुळे बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तरी कागदे आणि बाळराजे पवार यांच्या भेटीचा काय परिणाम होतो ते मात्र आपल्याला 3 तारखेलाच निश्चित कळेल. मुंबईतील वरळी परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने राजकीय क्षेत्रात आणि वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ माजली आहे. भाजपा नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत_गरजे यांची पत्नी गौरी अनंत_गरजे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. KEM रुग्णालयात दंत वैद्यक विभागात डॉक्टर म्हणून कार्यरत असलेल्या गौरी गर्जे या काही महिन्यांपासून मानसिक तणावात असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. या प्रकरणात गौरी गर्जे पालवे यांच्या मामांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की 2 महिन्यांपासून अनंत आणि गौरी यांच्यात सतत वाद सुरू होते. गौरीला अनंत_गरजे यांचे दुसऱ्या महिलेसोबतचे अनैतिक संबंध असल्याचे समजले होते. त्यानंतरही तिने संसार टिकवण्यासाठी त्याला माफ केले, परंतु अनंत_गरजे याने त्या महिलेशी चॅटिंग करणे थांबवलेच नाही. याच कारणावरून घरात अनेकदा भांडण व्हायचे. एवढेच नव्हे, एकदा झालेल्या वादात अनंत याने स्वतःच्या हातावर वार करून मीही मरेन आणि तुला देखील त्यात अडकवेन अशी धमकी दिल्याचेही मामांनी सांगितले. या प्रकरणी गौरीचा पती अनंत_गरजे, त्याची बहीण आणि दिरावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मंत्री पंकजा मुंडे यांनी निवेदन जारी करत या घटनेबाबत दुःख व्यक्त केले असून कोणतीही कसूर न करता सखोल तपास व्हावा अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे.
मारणार बिरणार नव्हतो आम्ही, गरीब आहेत सगळे. तिचे मामा वगैरे आम्ही गरीब आहेत, पोट भरतो आम्ही, शेतीबाती करतो, गरीब आहेत आम्ही. काय मारणार बिरणार तुला थोडी होतो, पण थांबायचं बोलायचं की तिची आई काय बोलती, आई बोलती की अनंत अनंत माझा कुठं आहे, गौरीचा अनंत एवढं तुला विनवणी करती, नालायक माणसा तू पळून गेला, इथं थांबायचं, तुला कोणी मारलं नसतं.
आज दिनांक 23/11/2025 रोजी बीड येथील एकता कॉलनी मित्रनगरचे रहिवासी सौ शिल्पा व श्री चंद्रकांत मुळे यांची ज्येष्ठ कन्या डॉक्टर श्वेता आणि सौ अमृता व त्रिभुवन श्रीराम तारे राहणार पंढरपूर जिल्हा सोलापूर यांचे ज्येष्ठ चिरंजीव पुष्कराज यांचा शाही विवाह सोहळा एकदम थाटात आणि उत्साहात संपन्न झाला. हा विवाह सोहळा मा वैष्णो पॅलेस मंगल कार्यालय विप्रनगर MIDC road बीड येथे संपन्न झाला. या शाही विवाह सोहळ्याप्रसंगी मुळे आणि तारे या दोन्ही परिवारांच्या नातेवाईकांसह सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रासह सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.